काही दिवसांपूर्वी आपण भातशेतीचा व्हिडिओ बनवला होता. त्यासाठी आपण रत्नागिरीतील काजरघाटी गावी गेलो होतो. तो व्हिडिओ पाहून श्री अनंत भडकमकर यांनी आपल्याला वाफा पद्धतीच्या शेतीचा व्हिडिओ बनवण्याविषयी विचारणा केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही त्यांच्या वाहनातून पुन्हा एकदा गावातील शेतात आलो. परंतु यावेळी काजरघाटी गावात न येता आम्ही सोमेश्वर या गावी आलो. काजरघाटी या गावच्या थोडं पुढे सोमेश्वर हे गाव आहे आणि तिथे गेल्यावर लक्षात आलं की यापूर्वी आपण इथे येऊन गेलोय, कारण इथे लागूनच माझ्या बहिणीचं शेत आहे. आणि आपण हे यूट्यूब चॅनल सुरू केलं त्यावेळी सुरुवातीच्या काळामध्ये आपण त्यांच्या शेतात येऊन एक व्हिडिओ बनवला होता.
सगळीकडे हिरवाईच आहे.
त्यांच्या शेतातील पडवळ काढून आपण चुलीवर पडवळाची भाजी केली होती. तो व्हिडिओ तुम्हाला या आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. सोमेश्वर गावचं हे शेत, जिथे वाफा पद्धतीची शेती केली गेली होती, ते शेत नदीकिनारी आहे. रोपं बऱ्यापैकी वर आली होती. शेतीचा एक फेरफटका मारून घेतला आणि मग मूळ मुद्द्याकडे वळले. हाय, Foody ARCHANAमध्ये स्वागत. मी अर्चना. आज पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह आज पुन्हा एकदा आपण काजरघाटी या गावामध्ये आलेलो आहोत. त्यावेळीच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक शेती आणि वाफा पद्धतीची शेती त्या दोन्हीविषयी थोडीफार माहिती घेतली होती. आज हा व्हिडिओ करण्याचा उद्देशच हा आहे की आपल्याला या व्हिडिओद्वारे वाफा पद्धतीची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवायची आहे. सगुणा राईस टेक्निक या शेतीचा आपल्याला प्रचार आणि प्रसार करायचा आहे. तर आपल्यासोबत आहेत पवार, तर ते आपल्याला या शेतीची माहिती देणार आहेत. हे माझ्या बहिणीचे सासरे शेजारच्या त्यांच्या शेतात काम करत होते, तिथे वावरताना त्यांच्याशी भेट. तर हे आहेत प्रवीण पवार, त्यांच्याच शेतीमध्ये आपण आलेलो आहोत आणि ते आता आपल्याला वाफा पद्धतीच्या शेतीची माहिती देणार आहेत.
नमस्ते, माझं नाव प्रवीण प्रभाकर पवार, सोमेश्वर बौद्धवाडी. मी सोमेश्वर गावचा रहिवासी आहे आणि त्याबरोबर मी शेतकरीसुद्धा आहे. शेती कशी करायची ही आमच्या आजी आजोबांनी आम्हाला शिकवली, परंतु काही त्या दरम्यान गेले 5 वर्षापूर्वी अनंत भडकमकर, स्टेट बँक सेवानिवृत्ती ब्रँच मॅनेजर, सोमेश्वर गावाला मॉर्निंग वॉकसाठी येतात आणि आमची पारंपरिक शेती चालू असताना, त्यांचं मॉर्निंग वॉक चालू असताना मला भडकमकर साहेब म्हणाले की काय करताय पवार साहेब? म्हटलं साहेब लावणी चालू आहे. तर लावणी कशा पद्धतीने लावताय? तर पारंपरिक पद्धतीने. हो ठीक आहे, पारंपरिक पद्धतीने लावताय, पण आत्ता तुम्ही पूर्णपणे चिखलामध्ये माखलात आहे, कारण की माझी तीच स्थिती होती. चिखलामध्ये आम्ही रोपं काढणं, ती लावणी करणं, चिखल करणं, उकळबेर हे सगळा प्रक्रिया चालू असताना मी माझ्या रस्त्यावर आणि गाडीवरती माझ्या रोपं बांधलेली होती आणि ती रोपं आमच्या शेतात नेत होतो. आणि मला साहेबांनी सांगितलं नाही की तुम्ही हे जे चिखलाने आता माखलेले आहेत, परंतु आमचे जे शेतकरी आहेत ते निव्वळ घरामध्ये निवांत आता बसून आहेत. तर साहेबांना म्हटलं कसं काय शक्य आहे? तर साहेब म्हणाले आमची एक SRT Chandrashekhar Bhadsavale साहेबांचं SRT पद्धत आहे, सगुणा भात शेती. तर ती म्हटलं कशा पद्धतीने, तर ती गादी वाफे म्हणून अशी पद्धत आहे. तर त्या साहेबांनी मला थोडंसं त्यांची शेती कशी करावी हे त्यांनी मला तंत्रज्ञान शिकवलं, थोडंसं दाखवलं. आणि मग ते दाखवताना त्यांच्यासोबत बऱ्याच दिवशी अशा मीटिंग झाल्या. बाबा एका दिवसाची एका 15-20 मिनिटाची मीटिंग झाली, त्यानंतर अर्धा तासाची मीटिंग झाली. ह्या मीटिंग करत करत असताना SRT पद्धत काय आहे हे आम्हाला त्या अनंत भडकमकर साहेबांकडून थोडंसं विस्तृतमध्ये कळालं. त्यांच्याच बरोबर ती जी SRT पद्धत प्रत्यक्षात जर बघायची झाली तर ती प्रत्यक्षात बघता बघता आमच्याच शेतकरी, आमचे शेत, माझे शेजारी जे उभे आहेत आमचे हरचिरकर गुरुजी, तसं म्हटलं तर शेतीमध्ये आमचे गुरुवर्य असं मी त्यांना संबोधितो, कारण की आता बाजूलाच त्यांचं क्षेत्र आहे. हे जे आमचं बंदिस्त कंपाऊंड आहे, ह्या कंपाऊंडच्या मध्ये एक कंपाऊंड, त्यांच्या बाजूला पूर्णपणे हिरवंगार असं उन्हाळा असू दे किंवा पावसाळा असू दे, हे त्यांचं कंपाऊंड हे बंदिस्त कंपाऊंड आहे. आणि त्या कंपाऊंडमध्ये पूर्णपणे हिरवंगार कंपाऊंड असतं. म्हणजे हिरवंगार कसं, तर त्यांच्या पावसाळ्यामध्ये तर शेती असते आणि उन्हाळ्यामध्ये त्यांच्याकडे भाजीपाला असतो. भाजीपाला तर हिरवा माठ, लाल माठ, परत वांग, भेंडी, गवार, काकडी, दोडका, पडवळ हे सगळं त्यांच्या कंपाऊंडमध्ये असतं. आणि त्यांनी आमच्या ह्या बाजूच्या कंपाऊंडमध्ये, हे जे आपलं बंदिस्त कंपाऊंड आहे त्याच्या बाजूला एक कंपाऊंड आहे, त्याच्या बाजूला एक कंपाऊंड त्यांनी एक 4 गुंठ्यामध्ये SRT पद्धतीने केलं होतं. आणि ते SRT पद्धत मी तिथं प्रत्यक्षात बघितली आणि ती कशी काय शक्य आहे, तर ती गुरुजींना विचारलं. गुरुजी म्हटलं हे कसं काय तुम्ही केलं, तर गुरुजींनी मला दाखवला की तो तो साचा आहे आपल्याकडे आणि त्या साच्यामध्ये 4-4 दाणे भाताचे टाकायचे, 4-4 दाणे सुपलाचे टाकायचे. मग ते मी प्रात्यक्षिक त्यांचं गुरुजींचं पाहिलं होतं. आणि जसं अनंत भडकमकर साहेबांनी मला जो SRT पद्धत कशा पद्धतीने करायची, तर ते मला त्यांनी त्यांच्या काजरघाटी गावामध्ये विजय गोताड, पटवर्धन, परत जे काजरघाटीमधले जे SRT शेतकरी आहेत त्या त्यांची सगळ्यांची शेती दाखवली. आणि तिथं मी जाऊन प्रत्यक्षात SRT पद्धत कशी केलेली आहे आणि त्या शेतीला जो फुटवा आहे तो जो आपण SRT मध्ये जो 4-4 दाणे टाकतो भाताचे आणि त्या 4-4 दाण्याला जो फुटवा होतो तो फुटवा त्यांनी दाखवला, भात शेती दाखवली, परत त्यांनी आपल्याला नाचणीची शेती सुद्धा दाखवली. आणि ते शेती नाचणीच्या शेतीला आम्ही काय करतो, नाचण्याचा एकच कणीस त्या आम्ही लावणी पद्धतीने लावतो. परंतु त्यांनी जी आपल्याला SRT पद्धत नाचणी दाखवली तर ती नाचणी, त्या नाचणीला एका नाचणीच्या रोपाला जवळजवळ 10 ते 12 फुटवे होते. म्हणजे SRTमध्ये आपल्याला पारंपरिक आणि SRT ह्याच्यामध्ये किती तफावत आहे हे मला प्रत्यक्षात अनंत भडकमकर साहेबांकडून समजलं. आणि मग हा मी गेले 5 वर्षे त्यांच्या संपर्कात राहून आपले सोमेश्वरचे कांतीनाथ हरचिरकर, त्याचबरोबर आमच्या सोमेश्वर काजरघाटी गावचे विजय गोताड ह्या दोन्ही माणसांच्या संपर्कात येऊन हे मी स्वतः ह्या वर्षी गेले 5 वर्षे मी ह्याचा अभ्यास करून त्याला ह्या वर्षी मी प्रात्यक्षिक आणलं. आणि आज जर मी ज्या क्षेत्रामध्ये उभा आहे त्या क्षेत्रामध्ये मी SRT केलेली आहे. ह्या शेतीला मी उकळ फक्त एकदा फक्त उकळ केली, ती सुद्धा उकळ का केली की मी ज्या नाळ्यामध्ये उभा आहे हे साधारण 1 2 3 4 5 6 7 7 आपण गादी वाफे केलेले आहेत. आणि ह्या गादी वाफ्यामधून आपल्याला क्षेत्रामध्ये चालत येणे जाणे शक्य व्हायला पाहिजे म्हणून आपण त्या SRT साच्यामध्ये मध्ये एक नाळा येतो. हे नाळे तयार करण्यासाठी आपण ह्या क्षेत्राला आपण फक्त एकदा उकळ केलेली आहे आणि ती उकळ साधारण अर्धा ते पाऊण तासामध्ये आमचे शेतकरी बंधू म्हणजे आमचे गुरुजींचे चिरंजीव उमेश हरचिरकर, या उमेश हरचिरकर यांनी ह्या क्षेत्राची आम्हाला उकळ करून दिली. आणि उकळ झाल्यानंतर मी उमेशला अशी विनंती केली की आपल्याला इथं जे मजूर लागणार आहेत, हे जे आपण नाळीत उभे आहोत हे मजूर आहेत, हे जे क्षेत्र आहे क्षेत्रासाठी आपल्याला जर मजुरी लावले तर 2 दिवसाचे 4 मजूर लागतील, तर त्या मजुरांना प्रत्येकाला 500 रुपये मजुरी आहे. मग हा आपण मजूर कसा वाचवावा, तर मी उमेश हरचिरकरला विनंती केली की आम्ही जे नाळ्यामध्ये उभे आहोत तर हे ट्रॅक्टरला आपण तो ट्रॅक्टरचा जो चाक आहे ते चाक काढून आपल्याला तो नाळी तयार करायचा रीडर जो आहे तो लावायचा आहे. मग उमेश म्हणाला की ते काही शक्य नाही. उमेशला मी दाखवला तो जॉब कसा आहे आणि मग त्या उमेश म्हणाला की ठीक आहे, शक्य आहे. मी उमेशला हे मार्किंग करून दिले, 140 सेंटीमीटरचा जो गादीवाफा आहे त्याचं मार्किंग केलं आणि उमेशनी त्याचा ट्रॅक्टर सुरू केला आणि त्या प्रत्येक मार्किंगवरती तो ट्रॅक्टर एका रेषेमध्ये घेऊन गेला आणि त्यानुसार आमचे ते गादीवाफेची नाळी तयार झाली. नाळी तयार झाल्यानंतर आम्ही बेड तयार केला. मी आणि माझा भाऊ लहान भीमराज पवार आम्ही दोघांनी ते मिळून हे गादीवाफे केले आणि गादीवाफे केल्यानंतर आम्ही 5 तारखेला ह्या क्षेत्राला टोकणी सुरुवात केली. टोकणी झाल्यानंतर आम्ही लगेचच 24 तासाच्या आतमध्ये आम्ही ह्या क्षेत्राला गादीवाफ्यामध्ये टोकणी झाल्यानंतर उलट्या पावलाने ग्लायफोसेट आणि गोल ह्याची फवारणी केली आणि फवारणी केल्यानंतर साधारण 4 दिवसानंतर त्याची रुजवा सुरू झाला. आणि आत्ता जर पाहिला तर जवळजवळ 1 महिना झालेला आहे, 1 महिना होऊन गेलाय. आज जर आमच्या ह्या शेतीमध्ये जर पाहिलं तर आम्ही जे 4 दाणे भाताचे टाकलेले आहेत, जिथं जे जे 4-4 दाण्याचे टाकलेले आहेत त्याला जर आपण फुटवा पाहिलात आणि आता ह्या शेतीचं जर निरीक्षण केलं तर त्या शेतीला अतिशय छान पद्धतीने अशी फुटवा झालेला आहे आणि त्याला शेतीला काळोखी सुद्धा छान पद्धतीने आलेले आहे. आणि आता तसं पाहिलं तर मी तर ह्या क्षेत्रामध्ये अगदी अतिशय समाधानी आहे. आज सकाळीच मी माझ्या मिसेसला म्हणालो की जर आपलं हे क्षेत्र सक्सेस झालं हे आणि एक मी दुसरं क्षेत्र तयार केलंय, हे दोन्ही क्षेत्र जर सक्सेस झाली, सक्सेस तर होणारच आहे. आपण मनापासून कष्ट करतोय, मनापासून मेहनत घेतोय तर ते सक्सेस होणार आहे. आणि आपल्याला लागणारा जो तांदूळ आपण विकत घेतो, आज जर बाजारामध्ये पाहिलं तर मी प्रत्यक्ष स्वतः 52 रुपयावाला तांदूळ घेतोय, मग तो मला पुढच्या वर्षी तो 52 रुपयावाला तांदूळ घ्यावा लागणार नाही. आपण स्वतःने स्वतःहून पिकवलेला तांदूळ आहे, बिगर केमिकल. आज ह्या क्षेत्रामध्ये मी गांडूळ खत टाकलेलं आहे आणि त्याला गांडुळाची निर्मिती सुद्धा झालेली आहे.
हां, घ्या.
आत्ताचं जे आपण क्षेत्र पाहत आहे तर त्या क्षेत्रामध्ये 5 तारखेला आपण पहिली टोकणी केली आणि त्या 5 जूनला आपण जी टोकणी केली तर त्या 5 जूनला आपण टोकणी करत असताना कशा पद्धतीने केली तर आपला जो साचा आहे त्या साच्यामध्ये साच्याला 20 होल पडतात, तर त्या प्रत्येक होलमध्ये आपण 4 दाणे सुपलाचे आणि 4 दाणे भाताचे असे टाकलेले आहेत.
5 जूनला.
आणि त्यानंतर आपल्याला 4 दिवसानंतर आपला रुजवा झालेला आहे. पहिल्यांदा पहिली स्टेप्स अशी आहे की ती टोकणीची आणि दुसरी स्टेज आहे रुजव्याची आणि तिसरी स्टेज आता जर पाहिलात तर ही चांगल्या पद्धतीने आता तो भातांची रुजवा झालेला आहे.
हं.
आणि रुजवा असा इतका झाला की चांगले जर आपण आता पाहिलात तर ह्या जो चुडा आहे ह्या चुडाला जवळजवळ चांगला फुटवा आलेला आहे. आपण प्रत्यक्षात पाहत आहे, आपण 3 किंवा 4च काड्या ठेवल्या होत्या आणि हे बियाणं आहे कोमल आणि हे कोमलला त्याची डायरेक्शन अशी आहे कृषी विभागाची की आपण 2च काडी लावायचे.
हं.
जर पारंपरिक आपण लावत असाल तर आपण त्याला फक्त 2 काडी लावायचे आहे, परंतु आम्ही फक्त 4 दाणे टाकले आणि 4 दाणे टाकले असाल तर आपण ह्याला फुटवा पाहिलात. अजून ह्याची प्रोसेस भरपूर पुढे आहे, तो पोटरा यायचा आहे, पोटरा येण्यापूर्वी अजून त्याला फुटवा होणार आहे. ही आता तिसऱ्या स्टेजला ही भाताची पद्धत आहे आणि इथून पुढे त्याच्या स्टेप्स बदलत जाणार आहे. थोडंसं सांगू शकतो की ह्या क्षेत्र जर मला नांगरणी करायची असेल, पारंपरिक पद्धतीने करायची असेल तर मला प्रथम त्याची उकळ करावी लागते, त्यानंतर त्याची बेर करावी लागते, त्यानंतर त्याचे तास करावे लागतात आणि त्यानंतर त्याची चिखल करावी लागते. हा सगळा आर्थिक त्रास सगळा कमी केलेला आहे. फक्त आपण उकळ केली आणि उकळ का केली कारण की आपल्याला बेड करायचे होते म्हणून आपण उकळ केली, नाहीतर मी डायरेक्टलीच त्याच्यावरती टोकणी करणार होतो. आता जर पाहिलं तर आपण पूर्णपणे आर्थिक थोडासा भार कमी होतोय. तसं बघितलं तर आपण ही भात शेती पिकणार तर आहेच, परंतु जी भात शेती पिकल्यानंतर सुद्धा आपण ज्याला मजूर बोलवतो ते मजूर सुद्धा ह्याला नाही म्हटलं तरी 4 बाई माणसं लागतील. मग 4 बाई माणसं म्हटलं तरी त्या एका बाई माणसाची 350 रुपये मजुरी आहे.
जर मला शक्य झालं तर हे मी क्षेत्र माझ्या ग्रास कटरने ते कटिंग करणार आहे. मी एकट्याने ते ग्रास कटरने कापून आणि मग ते दोन माणसं मजूर लावून ती शेती उचलणार आहे. जी कापण्याची सुद्धा जेव्हा स्टेज असेल, भात कापण्याची स्टेज असेल, त्यावेळेला मी या शेतीसाठी मजुरी न लावता, मजूर न लावता मी एकट्याने ते ग्रास कटरनी ते शेत कापणार आहे. म्हणजेच जिथं मला 5 ते 6 माणसं लागतात ते माणसांचे पैसे आपल्याला वाचणार आहेत. तर मी खरोखर सगळ्यांना असं आवर्जून सांगेन की आपले डॉक्टर चंद्रशेखर भडसावळे, आम्ही त्यांना दादा म्हणतो, तर त्यांची आपण सर्वांनी जर ते शेतीविषयक तंत्रज्ञान आपण अवलंबलं तर खरोखर आपला सगळ्यांचा फायदा होईल. आणि ह्याच्यामागे उद्देश असाच आहे की जमिनीचा जो कर्ब निघून जातो, तिला शेतीची जर सतत उकळ बेर नांगरणी करून त्या शेतीच्या पोटातला जर आपण कर्ब काढत असो तर ते शेतीची सुपीकता सगळीच निघून गेली ना. मग ती शेतीची सुपीकता कशी वाढवायची, तर हे SRT पद्धत. जमिनीचा कस धरून ठेवायचा असेल तर ती SRT पद्धत. कारण की ह्या वर्षी मी जी नांगरणी केलेली आहे, इथून पुढे 10 ते 15 वर्ष मी ह्या शेतीला जरासुद्धा नांगरणी, उकळ, बेर काही करणार नाही. जशी माझे बेड तयार झाले त्या बेडमध्येच मी त्याची टोकणी करणार आहे. तरी सर्वांनी आपण SRTचा अवलंब कराल अशी मी सर्वांच्या वतीने आशा व्यक्त करतो. आणि मी आमच्या शेजारच्या गावचे आमचे मार्गदर्शक अनंत भडकमकर साहेब यांचे मी धन्यवाद देतो, कारण की मला त्यांनी SRT काय आहे हे त्यांनी मला शिकवलं आणि त्याचा मी स्वतःसुद्धा अवलंब केला. मी सुद्धा बऱ्याच जणांना सांगितलंय आणि 1-2 शेतकरी आपण तयार केले आहेत. खरोखर आपण पुढच्या वर्षी त्यांना आपण ह्या क्षेत्रामध्ये उतरवू.
संख्या वाढली पाहिजे.
संख्या वाढली.
श्री प्रवीण पवार यांनी आपल्याला SRT या शेती पद्धतीची छान माहिती दिली. पवार यांच्यासोबत जे काका दिसत आहेत ना, ते आहेत श्री अनंत भडकमकर. कृषी पर्यटनातून या काकांना सगुणा राईस टेक्निक या शेतीविषयी माहिती मिळाली आणि रत्नागिरीत येऊन त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून या शेती पद्धतीचा प्रचार आणि प्रसार केला. या शेतीविषयी आपणाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. मी तुम्हाला त्यांचा संपर्क क्रमांक इथे देते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवर्जून आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि Foody ARCHANA हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक सांगायचं राहिलं, SRT या शेती पद्धतीचा आणखी एक व्हिडिओ आपण केला आहे, तो पाहायला विसरू नका. तो व्हिडिओ आपल्या या चॅनलवर लवकरच पाहायला मिळेल.